प्रार्थना करीते मी ही प्रार्थना, रिद्धी सिद्धी संगे आनंद उधळीत वाजत गाजत या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आंब्याचे तोरण बांधिले दारी, रांगोळी काढून केली रोषणाई. करीते मी आराधना, करीते मी आराधना, रिद्धी सिद्धी संगे आनंद उधळीत वाजत गाजत या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुमचा कार्यक्रम खूपच छान झाला, सादरीकरण खूप छान झालं, एक्सप्रेशन खूप छान होते आणि एक्सप्लेनेशन आणि स्पष्टीकरण खूप छान होतं.
जो कार्यक्रम केला आहे अति उत्साहात आणि अगदी सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. मला असं समजलं तुम्ही आजारी असताना इथे येऊन कार्यक्रम केलाय, पण कोणाच्याही चेहऱ्यावर ते जाणवलं नाहीये. तुमचे खूप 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 मनापासून आभार. अगदी छान झालाय कार्यक्रम. Thank you.
त्यांना पुढच्या कार्यक्रमासाठी भरपूर शुभेच्छा.
स्वामिनी ग्रुपचा आजच कार्यक्रम आम्ही बघितला आणि ऐकला. कार्यक्रम खूप सुंदर होता आणि कार्यक्रमाला साजेशी अशी गाणी जी सर्वांना परिचित होती पण उत्तम प्रकारे सादर केली.
आमच्या जे छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्यावर इतका उत्कृष्ट असा संस्कार केलेला आहे. मला असं वाटतं की त्या निमित्ताने त्या मुलांचा खरंच आज टीचर्स डे सेलिब्रेट झालेला आहे. त्यामुळे त्या सगळ्यांसाठी आपण एक जोरदार टाळ्या देऊयात. आणि तुमच्या पुढच्या असेच कार्यक्रमांना अनेक शुभेच्छा आमच्याकडून. तुम्हाला अनेक कार्यक्रम मिळत राहो आणि ते नक्की मिळतील असं मला अपेक्षा आहे. ओके, खऱ्या अर्थाने महालक्ष्मीच आहेत त्या. गौरी गणपतीच्या आधीच आपल्याकडे ते आलेले आहेत आणि त्यांचा या युट्यूब चॅनल आहे. काय नाव? एक मिनिट हा, सांगते.
आमच्या ग्रुपचं नाव आहे स्वामिनी चिंचवडचा ग्रुप आहे, स्वामिनी चिंचवड.
आतापर्यंत मी बरेचसे कार्यक्रम पाहिलेले आहेत, तर तुमचा खूपच छान आहे कार्यक्रम, मजा आली.
आणि त्यानिमित्ताने मला एका सुरेख मैफिलीचा आनंद घेता आला. हा जो चिंचवडचा ग्रुप आहे त्या ग्रुपनी सादरीकरण केलं, हे इतकं अफलातून अप्रतिम होतं.
संपूर्ण ग्रुपचं कोऑर्डिनेशन, त्यांनी निवडलेली गाणी, त्यांची हालचाली, हावभाव, एकमेकांच्यात असणारं सहकार्य आणि पहिल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत तेवढाच उत्साह, तेवढीच एनर्जी त्यांनी दाखवली आणि 2 तास कसे गेले आम्हाला कळलंच नाही. ह्या ग्रुपला माझ्यातर्फे खूप शुभेच्छा आणि मला जिथं कळेल तिथं या ग्रुपसाठी रिकमेंडेशन मी नक्की करेन.
सांगितला होता हा कार्यक्रम करायला, त्यांनी अगदी इतका चांगल्या पद्धतीने केला आणि.
आज माझ्या मुलाचं बारसं झालं आणि SWAMINI GROUP यांनी खूप छान कार्यक्रम केला इकडे आणि खूप छान एंटरटेन केलं गेस्टला आणि शिवाजी वगैरे पाळणा वगैरे खूप छान म्हणला. सगळ्या गेस्टला पण खूप कार्यक्रम आवडला आणि आम्हाला पण खूप कार्यक्रम.